नाही. या दोन वर्षात मात्र ते कोट्यावधी रुपयानं काढलं जाते. अहो तीस बत्तीस कोटीची डिस्टलरी शंभर कोटीचं कर्ज काढलंय. पटते का हे? आपल्या जमिनीची किंमत पंचवीस लाख असली तर बँक आपल्याला बारा लाखापेक्षा जादा कर्ज देत नाही. आणि यांच्या बत्तीस कोटीच्या डिस्टलरीला तेहतीस कोटी तिप्पट पैसे दिले, शंभर कोटी कोण फेडणार? पुढच्या मालावर पैसे देणार. अहो अशा पद्धतीचा कारभार या संचालक मंडळाचा चालू असताना शाबासकीची थाप हे नेते त्यांच्या पाठीवर टाकताय. मला प्रश्न पडलाय, शाबासकी जर देत असाल तर तुम्हाला का उभं राहावं लागतंय? हा खरा प्रश्न घाडगेवाडीकरांना विचारावा लागेल आणि म्हणून मताच्या रूपाने आपल्याला या निवडणुकीमध्ये दाखवावं लागेल. आमचा सभासद सक्षम आहे, इतिहास घडवणार आहे, तो ह्या मालेगाव कारखाना सहकारातच राहिला पाहिजे. आमच्या वाडवडिलांनी त्याला केलेले शेअर्स गोळा करून मिळवलेलं मालकत्व पुढच्या पिढीसाठी शाबित राखण्यासाठीची ही लढाई. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडं एका वेगळ्या नजरेनं मित्रांनो या निवडणुकीकडे पाहावं लागेल. आपल्याला आपला प्रपंच वाचवायचा आहे. आपल्याला हे उद्याचं मतदान महाराष्ट्राला दाखवून द्यायचंय. माळेगावचा सभासद चाणाक्ष आहे, हुशार आहे, खऱ्याला खरं म्हणण्याची त्याची पद्धत आहे आणि तो खरं म्हणून दाखवून उद्याच्या निवडणुकीने सहकार वाचवण्यासाठी सर्वच्या सर्व जागा किटलीच्या चिन्हावर शिक्का मारून निवडून दिली किटली आणि आमच्या प्रपंचाची चिंता मिटली. आणि म्हणून आपल्या प्रपंचाची चिंता मिटवणारी ही निवडणूक आहे बाबांनो. जागे व्हा. कुठेही बोलून मारताय, कुठेही चुकीचं सांगितलं जातंय. आता काय चालू झालंय? शाळेचे शिक्षक येतात, शासकीय नोकर तुमच्याकडे येतात, मतदान करा म्हणतात. बँकेचे नोकर येतात, तुमची येतात, माहिती घेतात, फोटो काढतात, तुम्हाला सांगतात मतदान करा त्यांच्या पॅनलला. मग कोण कोण सांगते? इरिगेशनचे अधिकारी येतात, पाणी वापर संस्था येतात, सगळ्यांना सांगितलंय सर्व गोष्टीचा मी प्रयत्न करणार, सर्व शक्तींचा वापर करणार. उद्या लक्ष्मीचा सुद्धा वापर होणार आहे.
आज याद्या काढल्या
याद्या काढल्या का?
पाच हजार.
अहो पाच हजार काय घेऊन बसला?
पहिला हप्ता आहे.
आकडा फार मोठा येणार आहे, अधिक मोठा आकडा येणार आहे. हरकत नाही, दर्शन घ्या. पण उद्याच्या तुमच्या मुलाबाळाच्या प्रपंचासाठी आणि तुमच्या प्रपंचाची चिंता मिटवण्यासाठी किटलीवर मतदान करा, ही कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. आपल्याला अण्णांचं मार्गदर्शन ऐकायचे, पुढे एक सभा आणखीन जायचे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून घाडगे घाडगेवाडीला करांना वेगळं काही सांगावं असं नाहीये. आपला विचार बदला, आपलं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि मुलाबाळाचं नशीब घडवायचं असेल तर सद्गुरू वामनराव पैने सांगितले, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. विचार करा सभासद राजानो, झेंडा तिकडला घ्या, पण मतदान कारभारीने सांगती त्या पद्धतीने ऐका. अडचणीचा प्रपंच पैशाचं सोंग कुणाला करता येत नाही आणि त्या माई माझ्या माऊलीला घरातला प्रपंच म्हणून म्हणून करावा लागतो. आणि म्हणून त्या लक्ष्मीसाठी घरातल्या विचार करा. खासदारकी, आमदारकी, लोकसभा, विधानसभा सोडून देऊ आपण, जिल्हा परिषदा, पण आपला प्रपंचच्या लक्ष्मीच्या कारखान्याच्या मंदिरावर अवलंबून आहे. तिथलं आपलं मतदान निश्चितपणे सहकार वाचवून सहकार बचाव शेतकरी पॅनलला करा, अशा प्रकारची कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतो. या पॅनलमध्ये अत्यंत चांगले उमेदवार दिलेले. आता भानू काका तर उपमुख्यमंत्र्यांच्या विरोधात उभा राहिल्या. आता ते उभा राहिल्यानंतर त्यांना काय काय ऑफर यायला लागल्या. एक एक बहात्तर येतोय, काय सांगत ती मागा देतो, चार नाही दहा कामगार लावतो, अमुक करतो तमुक करतो. बालूकाकाने ठणकावून सांगितलं, नाही, मी गद्दार होणार नाही, मी लाचार होणार नाही, माझं नाव मी शाबीत ठेवेल, माझ्या घराचं नाव मी शाबीत ठेवेल आणि महाराष्ट्रामध्ये एक चौकाचे उपमुख्यांच्या विरोधात लढू शकतो, कुठल्याही आमिषाला न बळी पडता ही लढाई लढू शकतो. याच्यात सुद्धा मोठं धाडस आहे, ताकद आहे. बजरंगबलीने ती ताकद आमच्या सगळ्या उमेदवारांना द्यावी अशा प्रकारची बजरंगबलीला प्रार्थना करतो. काळजी करू नका, माळेगावच्या सभासदांना अगोदरच निर्णय घेतलाय. त्यांनी ठरवले लोकसभेला जाईल, विधानसभेला आमदार आणि कारखान्याला अहो, आपल्या कारखान्याला ही जोडी पाहिजे अशा प्रकारची सभासदाची मागणी आणि त्याप्रमाणे तो इतिहास घडवून मालेगाव कारखान्याच्या परिवर्तनाच्या लाटेचे शिलेदार व्हा ही कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलोय. मला विश्वास आहे या परिसरातला तरुण शेतकरी, अबाल वृद्ध, माय माऊली त्या इतिहासात आपली आपला वाटा उचलल्याशिवाय राहणार नाही आणि त्या विश्वासानं ते काम कराल अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अण्णांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. आमच्या सगळ्या सभा तुम्हाला युट्यूबवर बघायला मिळतील. अधिक काही मी बोलत नाही आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती करून किटलीच्या चिन्हावर आपलं पवित्र मतदानाचं योगदान करून नव्या परिवर्तनाच्या लाटेचे साक्षीदार व्हा ही कळकळीची विनंती करून थांबतो. माझ्या नंतर आदरणीय अण्णा बोलतील.